रवी सीड्स आणि रिसर्च प्रायव्हेट लिमिटेड आलोट, जिल्हा रतलाम, मध्य प्रदेश या कंपनीकडून जालना जिल्हा जाफराबाद तालुक्यातील आदर्श खासगाव येथे भव्य शेतकरी मेळावा. मेळाव्यातील सहभागी शेतकरी यांना संशोधित सोयाबीन बियाण्याची या कंपनीकडून दिली सविस्तर माहिती. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जालना जिल्हा जाफराबाद तालुक्यातील आदर्श खासगाव या ठिकाणी रवी सीड्स आणि रिसर्च प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून शेतकरी मेळावा घेण्यात आला. या गावातील आदर्श शेतकरी शंकर केवट व शिवाजी केवट यांनी दूरदृष्टी ठेवून बाजारात आलेली नवीन कंपनीची निवड करून त्यांचे सोयाबीन बियाणे वापरले. त्यांच्या शेतातील सोयाबीन पीक चांगल्या स्थितीत व उत्तम दर्जाचे आल्याने अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतातील सोयाबीन पिकाची पाहणी करून सदर पीक चांगल्या दर्जाचे असल्याने रवी सीड्स कंपनी चांगली आहे हे लक्षात घेऊन गावातील शेतकऱ्यांनी रवी सीड्स कंपनीच्या काही अधिकाऱ्यांना बोलावून मेळाव्याचे आयोजन केले. गावातील आदर्श शेतकरी शंकर केवट व शिवाजी केवट यांनी अथक परिश्रम करून हा मेळावा घडवून आणला. या कार्यक्रमासाठी रवी सीड्स कंपनीचे मराठवाड्याचे विभागीय व्यवस्थापक परतवार, जालना जिल्हा प्रतिनिधी सोळंकी, जालना जिल्हा सीड्सचे वितरक विपिन राठी, तर गावातील आणि परिसरातील अनेक शेतकरी या मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर गावकऱ्यांनी तसेच रवी सीड्स कंपनीचे मराठवाड्याचे विभागीय व्यवस्थापक परतवार यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांना दिलेल्या प्रतिक्रिया.
हिचं नाव जसं उ- उन्नती आहे तसं ही शेतकऱ्याची उन्नती करणार. माझे अशी विनंती शेतकऱ्याला की तुम्ही बियाणं कुठलंही घ्या, पण चांगल्या पद्धतीचं घ्या आणि चांगली पेरणी करा, भरपूर उत्पन्न घ्या. कारण शेतकरी आपल्यालाच परेशान आहे, कर्जबाजारी झालेला आहे. माझी अशी विनंती आहे की बा ही सोयाबीनला आहे ना आळी तर मग येतच नाही.
नमस्कार, आज आपण आहोत जाफराबाद तालुक्यातील अ, आदर्श खासगाव या ठिकाणी. शेतकऱ्यांना संकरित बियाणं मिळावं त्यासाठी रवी सीड्स कंपनीकडून एक अ, मार्गदर्शन म्हणून एक मेळावा आयोजित केलेला आहे. आज आपण आहोत अ, शिवाभाऊ केवट यांच्या शेतामध्ये आणि यांच्या शेतामध्ये सोयाबीनची जी परिस्थिती पाहिली तर ती परिस्थिती कशा पद्धतीने आहे आपण एका शेतकऱ्याकडूनच आज जाणून घेणार आहोत. काका, तुमचं नाव सांगा.
प्रल्हाद कोंडू लोखंडे.
तुम्ही आज खासगावमध्ये शिवाभाऊच्या शेतामध्ये आलेले आहेत. सोयाबीनची परिस्थिती काय दिसते तुम्हाला, काय वाटतंय?
चांगली आहे, सारखी आहे आणि दाणाही ठोसर आहे.
हम्म.
तीनशे पस्तीसच्या जातीपेक्षा थोडासा दाणा जरा ठोसर वाटतो आणि माल पण चांगला लागेल.
तुम्ही आतापर्यंत कोणकोणते बियाणे वापरलेले आहेत?
अनेक दुसऱ्या जाती पेरल्या, ही जात आम्हाला नवीन वाटायला लागली आज.
बर, म्हणजे इतर अ, बियाणाच्या जातीपेक्षा आणि ह्या जातीमध्ये काय फरक जाणवतो?
थोडंसं थोडंसं शेंगा जास्त वाटते आणि दाणा ठोसर वाटतो.
बर, म्हणजे एकंदरीत तुम्हाला अ, नक्कीच विश्वास आहे की विश्वास आहे की बा माल जास्त होईल?
बियाणं चांग बियाणं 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 चांगलं वाटतं, झडीत जास्त येणार असं आजच कळायला लागलं.
हम्म. लक्षात आलंय.
हो.
बरं, तुमचं काय मत आहे? तुम्ही सुद्धा पाहिलंय ना शेतीची परिस्थिती आणि मालाची परिस्थिती काय?
याच्या अगोदर भरपूर जाती पेरल्या आम्ही, पण ह्या जातीतही रोगाला बळी पडत नाही, त्यासाठी चांगली जात.
हम्म. बर, ही पहिली वेळ पेरली तुम्ही जाती,
पहिले हा पहिले पहिलेच
पहिल्या वेळेस.
मग इतर जातीपेक्षा चांगली वाटली?
चांगलं चांगले वाटले.
बरं, कुठल्या कंपनीचं हे बियाणं?
हे उन्नती आहे, रतलामचं बियाणं आहे.
बर, रतलाम मध्य प्रदेश.
हा एम पी.
आपल्यासोबत रवी सीड्सचे काही अधिकारी आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. साहेब, आपलं नाव सांगा.
मृत्युंजय विरचंद परतवार.
हं.
मी कंपनीमध्ये रिजनल मॅनेजर या पदावर आहे, मराठवाडा इन्चार्ज आहे.
सोयाबीनच्या संदर्भात शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती मिळेल असं सविस्तर एकदा सांगा.
सोयाबीन हे पीक नव्वद ते एकशे पाच दिवसाचं आहे. काही व्हेरायट्या शंभर दिवसाच्या आहेत, काही एकशे पाच दिवसाच्या, एकशे दहा दिवसाच्या आहेत. यामध्ये सोयाबीनमध्ये रवी सीड्सचं आपलं उन्नती नावाचं संशोधित सोयाबीन आहे. हे पंच्याण्णव ते शंभर दिवसात येणारं व्हेरायटी आहे. याच्यात पांढऱ्या रंगाचे फुलं असतात, फांद्या करणारी जात आहे, पांढऱ्या फुलाचं आहे. त्याच्यानंतर पंच्याण्णव ते शंभर दिवसात येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं याच्यावर जे येलो मोजॅक हा रोग सर्व व्हेरायटीवर बाकीच्या येत आहे, त्याच्यासाठी याची प्रतिकारशक्ती चांगली आहे, येलो मोजॅक येत नाही. आणि जेव्हा सोयाबीन काढायला येते तेव्हा याच्या शेंगा फुटत नाही, टप्पर जाड आहे त्यामुळे याच्या शेंगा फुटत नाही आणि होणारं नुकसान टळते. पुन्हा याचा दाणा टपोरा असल्यामुळे याचं वजन सुद्धा चांगलं भरते. याचा एकरी उतार तुम्हाला चांगल्या जमिनीमध्ये दहा ते तेरा चौदा क्विंटल पर्यंत येते. तर हे सोयाबीन चांगलं आहे उत्पन्नाला. उन्नती सोयाबीन, रिसर्च सोयाबीन उन्नती, Ravi seeds research private limited या कंपनीचं रिसर्च सोयाबीन उन्नती, पेरा उन्नती.
थोडक्यात थोडक्यात खताचं व्यवस्थापन सांगा सोयाबीनला.
सोयाबीनला खताचं नियोजन करताना आपल्याला सर्वप्रथम तर पेरणी करताना दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा किंवा चौतीस चौदा पस्तीस चौदा ज्याच्यामध्ये पोटॅश असते हे घटक द्या. आणि सोबतच तुम्ही त्याला सल्फर, कोण्याही कंपनीचं जे मुगाच्या डाळीसारखं असते सल्फर, एकरी दहा किलो टाका, जेणेकरून त्याचं वजन वाढते, बियाण्याचं प्रमाण वाढते सल्फरमुळे, म्हणजे ऑइल पर्सेंटेज वाढते आणि बियाणं टपोरा होतो आणि सल्फरमुळे बुरशीजन्य रोग सुद्धा कमी येतात. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येक सोयाबीनला एका एकरला दहा किलो टाकायचं, दहा किलोमध्ये दोन एकर नाही करायचं, तर ते तुम्ही तुमचं शेत उपाशी राहील आणि रिझल्ट येणार नाही, आपण टाकलेल्या खताचं नियोजन होणार नाही आणि आपला खर्च वाया जाईल. त्यामुळे जर तुम्हाला खत टाकायचंय तर एका एकरमध्ये दहा किलो सल्फर अवश्य टाकायचं, तर उत्पन्न चांगलं येईल. आणि त्याबद्दल तुम्हाला फक्त अजून एक सांगू इच्छितो की सोयाबीन या पिकाला युरिया कोणीही टाकू नका. युरिया टाकल्यानं नुकसान हे होते की वाढ जास्त होती आणि त्याला शेंगा कमी लागतात. नंतरच्या फवार याला दुसरा फवार डोस द्यायचं काम नाही, युरिया द्यायचं काम नाही. सुरुवातीलाच एकरी दीड ते दोन पोते टाकलं तर उत्पन्न चांगलं येईल. आणि फवारण्यात दोन ते तीन फवारण्यात हरभरा येतो. फुल अवस्थेत असताना याला तुम्ही चांगली औषधी जर फवारली आणि तेरा चाळीस तेरा नावाचं जे घटक येतो किंवा बारा एकसष्ट झिरो हे तुम्ही फवारणी करा, याने फुलांची संख्या वाढते. किंवा जिब्रॅलिक ॲसिड असलेले मायक्रोन्युट्रिएंट बाजारामध्ये उपलब्ध आहेत भरपूर, ते तुम्ही मारले तर त्यावेळेस फुलांची संख्या वाढून उत्पन्न चांगले येईल.
आपला हरभरा एकदम सुकतो का काढणीला आल्यावर का असं थोडं थोडं सुकतो?
नाही, काढणे आल्यावर एकदम एकदाच अ, त्याचं
एकदा सुकतो
सर्व सारखं येईल.
एकदा ते जे मर रोग मी म्हणलं प्रकाश या व्हेरायटीवर मर रोग येत नाही, तर ते
ना सर्व सारखं.
नाही नाही ज्यावेळेस काढणी येईल त्यावेळेस सारखं येईल का?
तुम्हाला उत- सारखा येईल, सारखा.
असं खडे गोळे येणार नाही?
नाही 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 धन्यवाद.
हेमचंद्र तिंदोटे, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.